शुभविवाह या मालिकेच्या 14 एप्रिलच्या भागामध्ये फायनली आता इकडे रागिणीचं कारस्थान स्वप्नात नाही तर सत्यात उलगडलेलं आहे. हो, कारण गायकवाड इन्स्पेक्टरनी अशी काही फिल्डिंग केलेली आहे की त्याच्यामुळे रागिणी पूर्णपणे अडकले. इकडे आता गायकवाडांनी तो जो काही अपघात झालाय त्याची चौकशी करण्यासाठी ठरवलेलं असतं. ज्या वेळेला गायकवाड चौकशी करत असतात आणि त्याच वेळेला इथे आता तो ड्रायव्हरला बोलवतात आणि नक्की काय झालं तू आम्हाला सगळ्या डिटेल्स सांग असं म्हणतात. मग तो ड्रायव्हर सांगायला लागतो, खरं तर ज्या वेळेला आम्ही गाडी चालवत होतो त्यावेळेला आमच्या गाडीच्या समोर एक बाईकवाला आला. तो बाईकवाला खाली पडला. ज्या वेळेला तो बाईकवाला खाली पडला त्यावेळेला तो बाईकवाला खाली पडला. बाईकवाला खाली पडल्यावरती मग त्याला उचलण्यासाठी आम्ही तिकडे गेलो आणि मी त्यावेळेला त्याला उचलण्यासाठी गेलो, पण रागिणी या मॅडम या आतमध्येच बसल्या होत्या आणि मी त्या माणसाला उचलतोय, त्या माणसाला उचलून आता मी धरतोय आणि त्याच्यावरती त्याला बसवतोय बाईकवरती पुन्हा, तोपर्यंत दोन गुंड आले आणि इकडे रागिणी मॅडमवरती हल्ला केला आणि मग रागिणी मॅडमवरती हल्ला केला. त्यांनीसुद्धा खूप प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण या सगळ्यामध्ये त्या प्रतिकार करत असताना मी या बाईकवाल्याला हातात धरलेलं असल्यामुळे मी तिकडे जाऊ नाही शकलो आणि या सगळ्यामध्ये त्यांनी त्याच वेळेला डाव साधला आणि रागिणी मॅडमच्या हातातून ती बॅग घेतली. त्यांनी झटापट करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांचा प्रयत्न विफळ गेला आणि ते ती बॅग घेऊन पळून गेले. असं म्हणत जी घडलेली घटना म्हणजे त्याला जे काही दाखवण्यात आलेलं असतं ते सगळं सगळं तो आता कोर्टाच्या समोर सांगतो आणि या सगळ्यामध्ये आता इकडे तो घडलेली घटना सांगतो. हे सगळं रागिणीचं प्री प्लॅन असतं, कारण ड्रायव्हरला आपल्या हाताशी ठेवून किंवा ड्रायव्हरला या सगळ्यामध्ये आता एक मोहरा म्हणून वापरत रागिणीने हा प्लॅन केलेला असतो. मग त्यावेळेला गायकवाड म्हणतात, हे बघा, हे सगळं जरी घडलं असलं तरी तुम्ही तिकडे जाऊन मदत का नाही केलीत? यावर तो म्हणतो, म्हटलं ना मी की जो बाईकवाला खाली पडला होता ना त्या बाईकवाल्याला आम्ही आता सावरत बसलो होतो. असं म्हटल्यावरती गायकवाड सगळी आता पाहणी करतात आणि ते म्हणतात, मी खरं सांगू का तर हा प्री प्लॅन आहे. जर का यांच्या गाडीच्या समोर एखादा माणूस फरफटत पडलाय तर या सगळ्यामध्ये तो ज्या वेळेला फरफटत तिकडे येईल त्यावेळेला या सगळ्यामध्ये आता गोष्टी बिघडतील ना, फरफटण्याचे निशाण दिसतील, फरफटण्याचे निशाण दिसतील आणि त्याचबरोबर तो लांबपर्यंत घासत जाईल पडल्यावरती. पण असे कोणतेही निशाण इकडे दिसत नाहीयेत. याचाच अर्थ हा होतो की हा सगळा प्री प्लॅन आहे. मुळातच या सगळ्यामध्ये आता हा ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे. बोल, तुझा काय हात आहे याच्यामध्ये? तुला माहिती होतं ना की त्याच्यामध्ये कॅश होती ती? मग तुला माहिती होतं कॅश होती म्हणूनच तू तुझ्या माणसांना बोलवलंस ना, आणि तुझ्या माणसांना बोलवून या सगळ्यामध्ये तू आता हे बोलायला लावलंस ना आणि तू ही चोरी केलीस ना, बोल लवकर. यावरती तो सांगायला लागतो, सर अहो असं काय करताय, त्याच्यामध्ये कॅश होती हे मला कसं माहिती असेल? मला बिलकुल माहिती नाही आहे की या सगळ्यामध्ये कॅश होती ते. मला जर का या सगळ्यामध्ये कॅश होती हे माहिती असतं तरीसुद्धा मी असं का करेन? यावरती गायकवाड म्हणतात, ते का करेन कसं करेन हे आम्हाला खरंच काही माहीत नाही आहे, पण या सगळ्यामध्ये आता एक गोष्ट करायची आहे की याला न्या, याला सेलमध्ये न्या आणि याची अशी चौकशी करा ना की या सगळ्यामध्ये आता हा बोलला पाहिजे, काय खरं काय खोटं हे सगळं सगळं आता त्याच्या समोर आलंच पाहिजे. असं म्हणत आता त्या ड्रायव्हरला गायकवाडांनी संशय आल्यामुळे त्याला सुद्धा आता जेलमध्ये टाकलेलं असतं आणि या सगळ्याची चौकशी करण्यासाठी आता पुढचा प्लॅन केला जातो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात गायकवाड, काहीतरी गडबड आहे. यावरती मग आता भूमी सांगते, या सगळ्यामध्ये रागिणी आत्याचा हात असणं शक्य आहे. रागिणी आत्याने या सगळ्यामध्ये या गोष्टी केल्या असतील असा मला पूर्णपणे डाऊट आहे. असं म्हटल्यावरती इकडे यावरती भूमी सांगायला लागते, हा सगळा रागिणी आत्याचा प्लॅन असण्याची शक्यता आहे. यावरती गायकवाड म्हणतात, बघूया ना, या माणसाला तर आपण आतमध्ये टाकले, आता या संदर्भातल्या बाकी सगळ्या सगळ्या आता चौकशी आपण करायची आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आकाश असतो आत्याची काळजी घेत आणि त्याच वेळेला रागिणी सांगत असते, बास रे आकाश, नको, बस झालं. असं म्हणत ती आता आकाशला आपल्याला ज्यूस नको असं सांगत असते. पण त्याच वेळेला आकाश तिला सांगत असतो, आत्या अगं स्वतःची काळजी घेतली नाहीस तर कसं होईल? असं म्हणत तो आता रागिणीला ज्यूस देत असताना तिकडे आता भूमी येते आणि काय झालं, आत्यांची तब्येत ठीक आहे ना, असं म्हणत ती ज्यूसचा ग्लास घेते आणि रागिणीला ज्यूस देण्यासाठी समोर येते. त्यावरती आकाश म्हणतो, काय झालं तिकडे, काय गोष्टी घडल्या? यावरती मग आता सांगायला लागतात इकडे गायकवाड की या सगळ्यामध्ये हा प्री प्लॅन केलेला ॲक्सिडेंट आहे. म्हणजे ज्यांना ज्यांना माहिती होतं ना की या सगळ्यामध्ये आता 2 लाखाची कॅश घेऊन या चालल्यात, ते सगळे या प्लॅनमध्ये सामील असण्याची शक्यता आहे आणि या सगळ्या संदर्भात डिटेल मला तुमच्याकडून हव्यात. मग आकाश सांगायला लागतो, खरं तर म्हणजे मी सुद्धा आत्यासोबत जाणार होतो आणि त्याच वेळेला या सगळ्या गोष्टी घडल्या. त्यावरती भूमी म्हणते, भूमी रागिणीवरती आता डायरेक्ट आरोपच करायला लागते. भूमी सांगायला लागते, बिचाऱ्या आत्या, या सगळ्यामध्ये त्यांच्याच बाबतीत कसा काय ह्या गोष्टी होतात? यावरती मग आता इकडे रागिणी म्हणायला लागले, बघितलंस आकाश, मी तुला सांगत होते की तू मला पाठवू नकोस, मी ह्या सगळ्यामध्ये जातच नव्हते. यावरती मग आता गायकवाड म्हणतात, काय झालं होतं नक्की? मग आता आकाश सांगायला लागतो, खरं तर या सगळ्यामध्ये आता मी जाणार होतो, रागिणी आत्याच्या सोबत पैसे घेऊन मी जाणार होतो, पण नेमकी माझी एक मीटिंग प्रीपॉन झाली. प्रीपॉन झाल्यामुळे मग मला तिकडे जाणं भाग पडलं आणि त्याच वेळेला मग आत्याला मी एकट्यालाच जायला सांगितलं. यावरती मग आता गायकवाड सांगायला लागतात, मला एक गोष्ट सांगा, 2 लाख रुपये म्हणजे तुम्ही घेऊन जाणार होत्या रागिणी मॅडम, हे कुणाकुणाला माहिती होतं? यावरती आकाश म्हणतो, नाही, तशी ही गोष्ट कुणाला माहिती असण्याची काही शक्यता नाही आहे. यावरती मग आता गायकवाड सांगायला लागतात, मग या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट कुणाला माहिती नाही आहे, मग ही गुंडांपर्यंत पोहोचलीच कशी? यावरती मग तोपर्यंत आता इकडे गायकवाडांना कॉल आलेला असतो. ज्या ड्रायव्हरला नेण्यात आलेलं असतं आणि ज्या ड्रायव्हरला आता इकडे सेलमध्ये ठेवण्यात आलेलं असतं, त्या ड्रायव्हरला स्केच काढण्यासाठी सांगण्यात आलेलं असतं. आणि ज्या वेळेला तो ड्रायव्हर स्केच काढण्यासाठी येतो आणि त्याने एक स्केच काढून दिलेलं असतं, त्या स्केचमधला माणूस म्हणजे ज्यांनी चोरलंय त्या माणसाचं स्केच तयार झालेलं असतं. आणि त्या माणसाचं स्केच तयार झाल्यामुळे गायकवाडांना कॉल येतो की त्या चोरांपैकी एकाचं स्केच इकडे ड्रायव्हरने काढलेलं आहे.
लवकरात लवकर जर का आपण त्या चोराला पकडलं तर आपल्याला ह्याची सगळी माहिती मिळेल आणि मुळातच त्या चोराच्या एका गाडीतून पळतोय ही सुद्धा माहिती मिळाली. स्केचवरून तो चोर ओळखण्यात आलेला आहे आणि तो चोर एका गाडीमधून पळतोय असं आम्हाला कळलेलं आहे. त्यांच्या बाईकचे नंबरसुद्धा स्ट्रेस झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या, आपण या सगळ्यामध्ये ताबडतोब त्याला आता पकडूया. असं म्हटल्यावरती मग आता गायकवाड भूमीला इशारा करतात. बाकी सगळ्यांच्या समोर न कळेल असा इशारा जरी केला असला तरी रागिणीला तो इशारा कळतो आणि रागिणी विचार करते, नाही नाही, या गायकवाडांच्यामध्ये आणि या भूमीच्यामध्ये नक्कीच काहीतरी 100% चाललंय, पण काय चाललंय हे तिला कळत नसतं. त्यावेळेला आता इकडे ती लक्ष ठेवून असते आणि ती विचार करते, नाही नाही, हा गायकवाड काहीतरी माझ्यापासून लपवतोय आणि या भूमीला नक्कीच काहीतरी सांगतोय. काय नक्की सांगतोय, काय करतोय हे आता मला कळलंच पाहिजे. आता तोपर्यंत गायकवाड भूमीला बाहेर बोलवतात आणि भूमीला सांगायला लागतात, भूमी मॅडम, खूप मोठा गोंधळ झालेला आहे. म्हणजे आता आपल्या हातामध्ये पुरावा सापडलेला आहे. एक प्रकारे चांगलंच झालेलं आहे. तो जे काही स्केच काढण्यात आलं होतं ना, त्या स्केचवरून त्या माणसापर्यंत पोहोचलोय. त्यांच्या बाईकचे पत्तासुद्धा लागलेला आहे. लवकरात लवकर त्यांना पकडायचं आहे. आत्ता आम्हाला सध्या समजले की ते यांना एका कारमधून जाताना पाहिलेलं आहे. त्यामुळे आपल्या हातात सगळ्या बातम्या आहेत. लवकरात लवकर त्यांना पकडायचं आहे. तुम्ही माझ्यासोबत चला, आपण लवकरात लवकर त्यांना पकडू. एकदा का त्यांना पकडलं की गोष्टी सगळ्या नॉर्मल होतील. या सगळ्यामध्ये आता ते लोक त्यांचा गुन्हा कबूल करतील आणि मास्टर माइंड कोण आहे हे सुद्धा आपल्यासमोर येईल. असं म्हणत आता इकडे गायकवाड आणि भूमी लगेचच त्या माणसाला पकडण्यासाठी निघतात. तोपर्यंत ती माणसं कारमध्ये बसलेली असतात. कारमध्ये बसून आता कशा प्रकारे आपण चोरी केली, कशा प्रकारे हे केलं, हे सगळं सगळं ते आता एन्जॉय करत असतात आणि त्याच वेळेला एका ठिकाणी थांबून चहा पितात. ते ज्या वेळेला चहा पिण्यासाठी थांबलेले असतात त्याच वेळेला जेव्हा ते चहा प्यायला थांबतात त्याच वेळेला गायकवाडांची गाडी तिकडे पोहोचते. गायकवाडांची गाडी पोहोचल्यावरती मग गायकवाड सांगतात, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, त्या त्या कारचा पाठलाग करायचा आहे, त्या कारमध्ये ती माणसं बसलेली आहेत, असं गायकवाड त्यांना सांगतात. ज्या वेळेला गायकवाड हे सांगतात त्यावेळेला भूमी विचार करते की झालं, आत्ता ह्या रागिणीला माझ्यापासून कुणी कुणी वाचवू शकत नाही आहे. रागिणी इतके दिवस जे काही पळण्याचा प्रयत्न करते आहे ना, आत्ता एकदा त्या गुंडांना पकडलं की मग मात्र आता ते सगळं सत्य सांगून मोकळे होतील, अशा विचारामध्ये भूमी असते. तोपर्यंत इकडे आता गायकवाड खाली उतरतात. खाली उतरून गायकवाड ते आता कारला पकडण्यासाठी निघतात. ज्या वेळेला ते कारला पकडायला निघतात त्याच वेळेला खूपच मोठा धमाका होतो आणि जोरदार आवाज येतो. हा आवाज दुसरा तिसरा कणी कुठलाही नसून कारमध्ये बॉम्बब्लास्ट झालेला असतो आणि तो बॉम्बब्लास्ट घडवून आणलेला असतो रागिणीच्याच माणसाने. रागिणीचा माणूस ताबडतोब तिला कॉल करतो. कॉल करून सांगतो, मॅडम, तुम्ही जे काही सांगितलं होतं ना ते सगळं सगळं आता घडलेलं आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी झाल्यात, असं म्हणत तो आता सांगायला लागतो. मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की नक्की काय झालेलं होतं. फ्लॅशबॅकमध्ये या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात. ज्या वेळेला रागिणी फोन करून त्या गुंडांना सांगते, हे बघा तिथे यशपाल आलेला आहे ना, त्या यशपालला ती बॅग द्या. पण एक काम करायचं आहे, ती बॅग द्यायच्या आधी एक गोष्ट करायची की त्यातले पैसे काढून त्या यशपालला द्या. पूर्णपणे तुम्ही बॅग देऊ नका, बॅग तुमच्याकडेच ठेवा आणि त्या बॅगमध्ये 50-100च्या काही नोटा, किरकोळ नोटा ठेवा आणि बाकी सगळे पैसे देऊन टाका. गुंड म्हणतात, पण मॅडम असं का करायचं आहे? यावरती रागिणी म्हणते, मी सांगेन तुम्हाला नंतर का करायचं ते, फक्त सध्या तुम्ही या गोष्टी करायच्या आहेत. असं म्हटल्यावरती ते यशपालला पैसे देतात. यशपालला रागिणी फोनवरती सांगते, पैसे भेटलेत ना, आता या सगळ्यामध्ये तोंड तुमचं बंद करायचं आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता रागिणी तोंड बंद करायला सांगते. पण यशपाल म्हणतो, पैसे तर मला भेटलेत. तोपर्यंत ते गुंड सांगतात, मॅडम आता आम्ही निघतो. त्यावर रागिणी म्हणते, नाही नाही, तुमची सुरक्षा हे माझं कर्तव्य आहे. तुम्ही एक काम करायचं आहे, आत्ताच मला खबर लागलेली आहे की पोलिसांना तुमच्या बाईकचे पत्ता लागलेला आहे आणि त्यामुळे पोलीस तुमच्या बाईक घेऊन पोचतील. त्यामुळे एक काम करायचं आहे, तुम्ही तुमच्या बाईक तिथेच सोडायच्या आहेत. बाईक तिकडेच सोडा, मी एक कार पाठवते आहे, त्या कारमध्ये बसा, मी सेफ ठिकाणी तुम्हाला हलवेन. काही दिवस तुम्ही तिथेच राहा. काही दिवसानंतर मग या सगळ्यामध्ये आता तुम्ही तिकडून मी ज्या वेळेला सांगेन ना तेव्हाच निघायचं आहे. असं म्हटल्यावर ती गुंड म्हणतात, thank you madam. त्यांना वाटतं की रागिणी आपली काळजी घेते, पण ही रागिणी त्यांची काळजी न न घेता आपण स्वतः कसे ह्या केसमध्ये अडकणार नाही याची काळजी घेत असते. त्याच वेळेला मग ते गुंड फोन ठेवतात आणि कारमध्ये बसतात. यशपालला रागिणी सांगते, तडक तिकडून निघायचं आणि कोणत्याही प्रकारचं पोलिसांच्या ताब्यात अडकायचं नाही आहे तुला, कळतंय? हे पैसे बाजूला घेऊन निघून जा. 20 लाख रुपयाची बॅग निघते ती म्हणजे यशपालच्या इथे बॅग नाही, फक्त पैसे. बॅगेमध्ये 10-50च्या नोटा ठेवून रागिणी ती बॅग आता कारमध्ये ठेवायला सांगते आणि मग रागिणी आपल्या माणसाला कॉल करून त्या कारमध्ये बॉम्बस्फोट घडवून आणते. रागिणीने हा सगळा सगळा ड्रामा केलेला असतो ते म्हणजे आपण निर्दोष ठेवण्यासाठी. ज्या गुंडांची मदत घेतलेली असते त्याच गुंडांना या सगळ्यामध्ये नेस्तनाबूत करून तिने मारून टाकलेलं असतं, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता गुंड कोणत्याही प्रकारे तिला आता म्हणजे किंवा गुंडांना कोणत्याही प्रकारे पोलिसांनी पोहोचू नये. आता गुंड इकडे 2-3 गुंड असतात, त्यातला एक गुंड ऑन the spot जातो, दोघांच्यामध्ये थोडाफार जीव बाकी असतो. आणि त्याच वेळेला मग आता इकडे गायकवाड सांगत असतात, भूमी मॅडम आपण पोहोचेपर्यंत हा सगळा फ्लॉप झालेला आहे प्लॅन, म्हणजे आपण इथे पोहोचणार त्याच्याच आधी हा सगळा ड्रामा घडलेला आहे. पण आणि एक गुंड तर गेलाय, पण या गुंडामध्ये थोडाफार जीव आहे. या सगळ्यामध्ये मास्टरमाइंड कोण आहे हे शोधून काढणं जर यांनी आपल्याला सांगितलं ना तर नक्कीच शक्य होणार आहे. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता पोलीस इन्स्पेक्टर त्याला विचारायला लागतात, बोल तुला या सगळ्यामध्ये कुणी हे सगळं करायला सांगितलेलं होतं, कुणी तुला सांगितलं होतं आणि कोणाच्या सांगण्यावरून हे सगळं केलंस, असं म्हणत त्याला विचारलं जातं. पण आता तो गुंड काही बोलणार तितक्यात त्याचासुद्धा जीव जातो. मग आता गायकवाड सांगायला लागतात, नाही, आपल्या हातात काही लागलंच नाही. तरीसुद्धा एक शेवटची आशा म्हणून डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टरांना त्याला चेक करण्यासाठी सांगितलं जातं. ज्यावेळेला डॉक्टरांना चेक करण्यासाठी सांगितलं जातं त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, नाही सॉरी, ते ऑन the स्पॉटच गेलेले आहेत, त्यांच्यामध्ये जीवच नाही आहे, असं म्हणत डॉक्टरांनी या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या असतात आणि त्यामुळे तो गुंड गेलेला असतो. मग आता इकडे रागिणी हॉस्पिटलमध्ये असते. तितक्यात तिथे आजी तिला भेटायला येते आणि काय चाललंय, माझ्या मुलीच्या मागचे आता व्याप काही संपता संपतच नाही आहे. म्हणजे माझी मुलीला ज्या कोणी त्रास दिलाय ना त्याचं वाटोळं वाटोळं होऊ दे. जो कोणी चोर होता, इतके पैसे चोरले ते चोरले, परत माझ्या मुलीवरती पण हल्ला केला, त्याचं वाटोळं होऊ दे. रागिणी म्हणते, ए माझी आई, मनातल्या मनातच हा रागिणीचा विचार चालू असतो की का मग शिव्याशाप देतेस, या सगळ्यामुळे मला त्या शिव्याशाप भेटतायत, मला या सगळ्यामुळे आता हे सगळं लागतंय, बस कर त्या चोराला शिव्याशाप देणं, तुला जरी माहिती नसलं तरी मी ती चोरी केलेली आहे, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता रागिणी बोलत असताना तिकडे आता भूमी येते. भूमी आल्यावरती आकाश म्हणतो, काय झालं, सापडले का ते गुंड? त्यावरती गायकवाड पाठोपाठ येतात आणि नाही, आपण थोडक्यासाठी चुकलेलो आहोत, त्या गुंडांच्या कारचा बॉम्ब ब्लास्ट झाला. म्हणजे त्या गुंडांनी या सगळ्यामध्ये आता मोठा बॉम्ब ब्लास्ट केला, त्यांनी नाही केला, त्यांचा जो कोणी गुरु असेल ना त्यांनी हा बॉम्ब ब्लास्ट घडवून आणलेला आहे आणि हा बॉम्ब ब्लास्ट त्यांनी घडवला. त्याचबरोबर आता ते गुंड सगळे गेले आणि त्याच्यामध्ये आम्हाला एक बॅगसुद्धा सापडली, असं म्हणत रागिणीने जे मास्टर माइंड दाखवत जी बॅग ठेवायला सांगितलेली असते 50-100 रुपयाचे नोटा ठेवून, ते सगळं सगळं सापडलेलं असतं. आकाश म्हणतो, हीच ती बॅग आहे, हीच बॅग आता घेऊन आत्या निघाली होती. रागिणी म्हणते, हो हो, हीच ती बॅग आहे, ही बॅग तुम्हाला कुठे सापडली? यावरती आता इकडे तो लगेचच सांगायला लागतात गायकवाड की हीच ती बॅग आहे जी आम्हाला त्या कारमध्ये सापडली. कारमध्ये बॅग सापडली आणि त्याचमुळे त्याच्यामध्ये काही नोटासुद्धा आहेत. त्या जेव्हा कारमध्ये बॅग होती, सगळी कार जळाली, त्याच्यासोबत ही सुद्धा बॅग जळाली होती. मग आता आपल्याला या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे. म्हणजे हा कार चा बॉम्बलास्ट पण कोणी घडवून आणलाय किंवा या कारला सुद्धा आता कोणी जाळण्याचा प्रयत्न केलाय, नक्की काय सत्य आहे हे सगळं शोधायला पाहिजे. पण मिस्टर आकाश, तुम्ही जरा सावध राहा. या जर का अशा गोष्टी घडत असतील तर मात्र या सगळ्यामध्ये आता तुमच्या घरावरती कोणीतरी पाळत ठेवून आहे आणि कोणीतरी मुद्दाम हे सगळं करतंय हे मात्र नक्की, असं म्हणत गायकवाड आकाशला जरा तरी सावध करतात आणि सावध करून या सगळ्यामध्ये आता गायकवाड आकाशला अलर्ट करून त्याला सांगतात की तुमच्यासुद्धा जीवाला धोका असण्याची शक्यता आहे. यावरती आकाश म्हणतो, गायकवाड साहेब, तुम्ही प्रत्येक वेळेला आमच्या या मदतीसाठी धावून येता, तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत. गायकवाड म्हणतात, हे बघा, माझे आभार मानण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या सुरक्षेकडे जरा लक्ष द्या. तुमची सुरक्षा या सगळ्यामध्ये आता खूप मोठ्या तुमच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण तुम्ही जर का घरामध्ये 20 लाख रुपयाची कॅश ठेवलीत, ही कॅश तुम्ही म्हणताय तुम्हाला स्वतःलाच माहिती होती आणि त्यानंतर रागिणी आत्यांना, तुमच्या दोघांनाच जर का ह्या कॅशचं सत्य माहिती होतं तर ते सत्य तुमच्या घरातून कसं बाहेर पडलं हे सुद्धा गोष्ट आता विचार करण्यासारखी आहे. असं म्हणत गायकवाड आकाशला या सगळ्यामध्ये हिंट देत असतात की तुम्ही जे काही करताय ना किंवा तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही ठरवताय ते सगळं बाहेर समजतंय, कोणीतरी घरचा भेदी असू शकतो, अशी आकाशला हिंट आता गायकवाडांनी दिलेली असते. त्यानंतर काळजी घ्यायला सांगून गायकवाड निघून जातात. पण इकडे भूमी काही गप्प बसत नाही आहे. रागिणीचं सगळं कारस्थान तिला आता आकाशच्या समोर आणायचं असतं आणि ती विचार करते, रागिणी आत्या तुम्ही कितीही कारस्थानीपणा जरी केलात ना तरी या सगळ्यामध्ये आता मी तुमचा पर्दाफाश करणार. आणि घडतं पण तसंच. ज्या वेळेला रागिणीचा आता इन्शुरन्स विमा एजन्सीच्या लोकांचा तिला कॉल येतो, कारण तिने आता अभिजित गेल्यानंतर मग आता त्याचे जे काही पॉलिसी असते त्या पॉलिसीवरती क्लेम केलेला असतो आणि म्हणून त्या पॉलिसीचे पैसे घेण्यासाठी ज्या वेळेला त्या चौकशी करण्यासाठी त्या ऑफिसरचा कॉल येतो त्यावेळेला ती सांगते रात्रीच्या वेळेला मला बाहेर येऊन भेटा. पण तिचं नशीब खराब, ते मनू सगळं ऐकते. मनूने हे ऐकल्यावर ती मनू आता आकाश आणि भूमी या दोघांनाही सांगते. मग रागिणी रात्रीच्या वेळेला त्या विमा एजन्सीच्या ऑफिसरना रात्री भेटायला येते आणि त्यांना सांगायला लागते, हे बघा मला माहिती आहे मी माझ्या मुलाचा खून केलेला आहे, पण तो वरतून पडला, वरतून पडल्यानंतर मग त्याचा मृत्यू झाला. हां, तो पडला तेव्हा जिवंत होता, पण मी त्याला मारलं. पण हे कोण सिद्ध करू शकणार आहे? कोणी नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर जे काही माझे इन्शुरन्सचे पैसे आहेत, पॉलिसीचे अभिजितच्या पैसे आहेत ते मला द्या. असं म्हणत ती जेव्हा पैसे मागत असते त्यावेळेला आकाश आणि भूमी तिकडे येतात आणि रागिणीचं सगळं बोलणं ऐकतात. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मी अभिजितला मारलं, वरून खाली पडल्यावरती अभिजित जिवंत होता पण मी त्याला मारलं, हे सत्य ज्या वेळेला आकाश ऐकतो आकाशच्या पायाखालची जमीन हादरते आणि मग तो सांगायला लागतो, मी तुझ्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, खरंच मी खूप मोठी चूक केली, मला तुझ्यावरती विश्वास ठेवायलाच नको होता, पण या सगळ्यामध्ये आता तुझी जागा घरात नाही आहे, तुझी जागा जेलमध्ये आहे. असं म्हणत आकाश आता धूमधडाक्यात रागिणीची रवानगी जेलमध्ये करायला निघालेला आहे. रागिणी जेलमध्ये जाणार, पण या परत सगळ्यामध्ये कारस्थानं करत पुन्हा पुन्हा महाजनांच्या घरात येणार का आणि आकाश पुन्हा पुन्हा मूर्ख बनत राहणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार.